आपण पाहत आहे 24 दिव्य महाराष्ट्र न्यूज. चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. पत्रकार दिनानिमित्त सोमवारी मुंबई मराठी पत्रकार संघातर्फे लोकमतचे उपमुख्य उपसंपादक सचिन लुंगसे यांना कामगार झोपडपट्टी, भाडेकरू घर दुरुस्ती व दलितोद्धार या विषयांवरील पत्रकारितेसाठी दिल्या जाणाऱ्या सरमळकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
मांडणं, ही जी कामं आहेत, ही जेव्हा मी बातम्यांच्या माध्यमातून मांडली तर त्याची दखल पत्रकार संघाने घेतली असं मला वाटतं.
आणि आज लोकमतचेच एकेकाळी संपादक राहिलेले महनीय प्रवक्ते आपल्याला लाभलेले आहेत, महावीर जोंधळे यांच्या हस्ते पुरस्कार मिळतो तर तो आनंद कसा वाटतो?
काही नाही, थोडा मोठ्यांच्या हस्ते पुरस्कार मिळणार, त्यांनी आपल्या कामाची दखल घेणं आणि अशाच माणसांच्या माध्यमातून आपल्या कामांना एका वेगळ्या व्यासपीठावर आणलं जातं आहे, याचा खूप आनंद आहे, समाधान आहे. समाधानी राहू नये माणसाने, पण
पत्रकारांनी तर अजिबात राहू नये.
पण सातत्यानं या पद्धतीने, म्हणजे कसं असतं, तुम्हाला जेव्हा पुरस्कार मिळतो ना तो आनंद असतो, पण तुमच्यावरची जबाबदारी आणखी वाढलेली असते, ती जबाबदारीचं भान राखून काम करत असतं आणि एवढं पुरे राहतं.
बिलकुल, खूप शुभेच्छा परत एकदा आणि पुन्हा नव्या नव्या गोष्टीसाठी तुला पुरस्कार मिळोत हीच मनोकामना व्यक्त करतो. खूप शुभेच्छा सचिन. सचिन लुंगसे.